त्याच्या रक्तात धंगेकर आहे, त्यामुळे तो लढणार आहे आणि त्याला लढवायचं म्हणून इतक्या लहान वयात त्याला उमेदवारी मी दिली आणि शिंदे साहेबांनी विश्वास ठेवला. त्यामुळं मला विश्वास आहे की माझं रक्त गप असणार नाही, माझं रक्त कायम पळत राहणार.
माझ्या वडिलांचं प्रेम मला कधी भेटलं नाही, पण ते प्रेम आज लोकांच्या लोकांच्या दारात गेलं की ते मला भेटतंय की धंगेकरांनी आमचं हे काम केलंय, तुलाही पुढं तसंच काम करायचंय, धंगेकरांनी आमचं ते काम केलंय, तुलाही पुढं तसंच करायचंय, असं सगळं आहे.
आपल्याला माहिती आहे की आंदेकर म्हणून उमेदवार आहे आणि जर शिवसेनेचा पॅनल चालवायचा म्हटला तर आंदेकरांच्या समोर धंगेकर पाहिजेत आणि तर खालचे तीन लोक प्रचारात उतरतील, काम करतील, भीती वाटणार नाही, विश्वास वाटेल, म्हणून धंगेकर नाव त्याच्या समोर आलं, म्हणून पत्नीला आलं.
महापालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय, अंतिम टप्प्यात आलाय. सगळेच उमेदवार घरोघरी जाऊन सर्वसामान्यांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. सध्या मी प्रभाग क्रमांक 24 मध्ये आलेली आहेत. माझ्यासोबत शिवसेनेचे फायर ब्रँड नेते रवींद्र धंगेकर आणि त्यांचे सुपुत्र प्रणव धंगेकर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खर तर प्रचाराला सुरुवात झालेली आहे, अत्यंत जोरदार धडाकेबाज तुम्ही घरोघरी जाऊन फिरताय, नागरिकांशी बोलताय. कसा प्रचार सुरू आहे, प्रणवसाठी कशी तयारी केली आहे?
नाही, याच्यामध्ये प्रणवची तयारी एक 4-5 दिवसातच आम्ही केलेली आहे. प्रणव हा माझा वारसा आहे म्हणजे, आणि याच्यामध्ये मी गेली 35 वर्ष पुणे शहरामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करतोय आणि मला हे पुण्यनगरीतल्या लोकांनी एवढं भरभरून दिले, त्यामुळे माझी उतराई होणं कठीण आहे. आणि आता मी ठरवलं की महानगरपालिका निवडणूक लढवायची नाही, पण आपल्या मागं आपल्या पोरांनी लोकांची सेवा केली पाहिजे, कारण त्याच्या बापालाच एवढं लोकांनी आशीर्वाद दिले. आणि मग त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की प्रणवला ह्या निवडणुकीमध्ये उभं करायचं. मग करायचं कोणाचं, तर एक चांगला जो माणूस आहे, जो विकृती आहे, जी समाजामध्ये लागलेली कीड आहे, ही संपवण्याचं काम करायचं असेल तर त्याला धंगेकर नाव समोर पाहिजे, म्हणून आम्ही त्याचा विचार केला आणि आम्ही सगळ्या मित्रांनी ठरवलं की या विकृतीच्या विरुद्ध प्रणव धंगेकर ही विकृती मोडून काढण्याची त्याची हिंमत आहे, म्हणून त्याला आम्ही त्याच्यासमोर उभं केलं.
तुमची पत्नी पण निवडणुकीच्या रिंगणात आहे. खर तर आता तुम्ही राजकारणात मुरलेले आहात चांगलेच. आता पत्नीला पण उतरवलंय, मुलाला पण उतरवलंय. पत्नीचा प्रचार कसा सुरू आहे?
नाही, पत्नीला गेली कित्येक वर्ष माझ्याबरोबर काम करते, लोकांबरोबर ते संपर्क आलेला आहे, कामाच्या निमित्ताने आले, माझ्या प्रचाराच्या निमित्ताने आले आणि शेवटी समाजाची सेवा. आणि आमचे वार्ड 2 झालेले आहेत. इकडचे जे नागरिक आहेत त्यांना कधी लोकप्रतिनिधी बरेच दिवस या भागात नाही आहे, त्यामुळे लोकांची कामाच्या बाबतीत होणारी अडचण काही गोष्टी आहेत. त्यामुळे आता आम्ही निर्णय घेतला की आमचे दोन्ही भाग, कारण पूर्वी मी या दोन्ही भागातून निवडून जायचो, त्यामुळे दोन्ही भाग दोन तुकडे विभाजन ज्या पद्धतीने केलं, हुकुमशाही पद्धतीने जे काय आलं ते झालं, पण ह्या दोन्ही बाजूला लोकप्रतिनिधी पाहिजे आणि आपल्या घरचा पाहिजे, म्हणून तो निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून दोघांना आम्ही उभं करण्याचा.
प्रणव पण आपल्यासोबत आहे. खर तर आता ही तुझी पहिलीच निवडणूक आहे. तू तुझ्या बाबांसोबत या आधी प्रचारामध्ये फिरलायस, पण आता तू स्वतः एक उमेदवार म्हणून घरोघरी जाऊन फिरतोय. कसा अनुभव आहे, काय काय नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत?
सर्वात पहिले तर माझे वडील हे 30-35 वर्ष जनतेत आहेत, पुण्याच्या राजकारणात आहेत, काम करतायत, लोकांची सेवा करतायत, सुखदुःखात जातात आणि त्यांनी जे काम केलंय ते जी आज मी जेव्हा लोकांकडे जातो तर ते माझ्या वडिलांचं प्रेम मला कधी भेटलं नाही, पण ते प्रेम आज लोकांच्या लोकांच्या दारात गेलं की ते मला भेटतंय की धंगेकरांनी आमचं हे काम केलंय, तुलाही पुढं तसंच काम करायचंय, धंगेकरांनी आमचं ते काम केलंय, तुलाही पुढं तसंच करायचंय. असं सगळं आहे आणि लोकांमध्ये उत्साह आहे, धंगेकर नावासाठी उत्साह आहे आणि चाललंय.
खर तर जसं तुम्हाला फायर ब्रँड नेते म्हणून पुण्यामध्ये ओळखलं जातं, तुम्ही वारंवार पुणेकरांचे प्रश्न मांडत असतात, अशीच ओळख प्रणवची येत्या काही काळामध्ये दिसेल का आम्हाला पुणेकरांना?
त्याच्या रक्तात धंगेकर आहे, त्यामुळे तो लढणार आहे आणि त्याला लढवायचं म्हणूनच इतक्या लहान वयात त्याला उमेदवारी मी दिली आणि शिंदे साहेबांनी विश्वास ठेवला. त्यामुळं मला विश्वास आहे की माझं रक्त गप असणार नाही, माझं रक्त कायम पळत राहणार.
पण आता खर तर हा प्रचाराचा भाग झाला, आता तुमच्यावरती थोडीशी टीका पण होऊ लागली की घराणेशाही तुम्ही आणताय या राजकारणामध्ये. आधी घराणेशाहीवरती बोलले आणि आता घरातच दोन दोन तिकीटं घेतली.
बघा, आता विषय असा आहे बघा, हा जो प्रभाग आहे याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आंदेकर म्हणून उमेदवार आहे आणि जर शिवसेनेचा पॅनल चालवायचा म्हटला तर आंदेकरांच्या समोर धंगेकर पाहिजेत आणि तर खालचे तीन लोक प्रचारात उतरतील, काम करतील, भीती वाटणार नाही, विश्वास वाटेल, म्हणून धंगेकर नाव त्याच्या समोर आलं, म्हणून पत्नीला आणलं. नाही तर पत्नीला आणायची काही गरज नव्हती, कारण ह्या भागात मी राहतो, माझा पॅनल चांगला चालला पाहिजे, माझ्या पॅनलला धीर दिला पाहिजे, पण दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक न ठेवता आम्ही आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून आम्ही लढलो. म्हणजे मला ह्याच्यामध्ये सेफ्टीमध्ये निवडणूक लढवता आली असेल, जिंकता आली असेल, पण पक्षाचा विचार करून, जनतेचा विचार करून आणि गुन्हेगारी मुक्त पुणे पाहिजे त्याचा विचार करून मी माझ्या पत्नीला समोर आणलो.
खर तर प्रणवने आताच खंत बोलून दाखवली की राजकारणात असल्यामुळे त्याला बाबांचं प्रेम जास्त मिळालेलं नाहीये, असं त्यांनी बोलून दाखवलं आम्हाला. आता खर तर तुम्ही थोडेसे साईडला गेलेले आहात, प्रणवला उतरत आहात, आता तरी त्याला बाबांचं प्रेम मिळेल का?
नाही, याच्यामध्ये मी गेली कित्येक वर्ष राजकारणामध्ये आहे आणि लोकांना बघा वाहूनच घेतलं होतं. तो कितवीला होता हे मला माहिती नसेल, इतकं म्हणजे आम्ही लोकांमध्ये मी गाडून घेतलं होतं आणि त्याची खंत ती पहिल्यापासूनच आहे की तुम्ही आम्हाला आयुष्यात वेळ दिला नाही आणि तुम्ही आम्हाला वडील म्हणून आम्हाला जे पाहिजे ते तुमच्याकडून मिळलं नाही. पण त्याला मी सांगितलं की बाया, तुला ही मोठी मी केली, माझी पुण्य तुला आयुष्यभरती तुला मिळेल. <clears throat> म्हणजे ह्याच्यावर आमच्या दोघांची प्रचंड घरामध्ये वाद होतो. आज त्याला कळायला लागलं की आपल्या बापाने आपल्यासाठी काहीतरी करून ठेवलंय, त्यामुळे तो आज मला जे खंत त्याची परत आज व्यक्त केली, काय आम्ही ठरून बोलत नाही, त्यांनी खंत व्यक्त केली, पण आज त्याला दिसत असेल की धंगेकर तुझ्यासाठी आयुष्यामध्ये लोकांचे आशीर्वाद गोळा करत होते आणि ते आशीर्वाद त्याला आज मिळतील असं मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्याची खंत आज त्याला मला बरं वाटलं की त्याने ते बोलून दाखवलं, पण त्याला आज कळलं असेल की आपल्या बापाने आपल्यासाठी लय पुण्य करून ठेवलेली.
तुला राजकीय वारसा अगदी घरातून मिळालेला आहे. तुझे बाबा अनेक वर्ष राजकारणात राहिलेले आहे. तू आता पुण्यातल्या राजकारणात उतरतोयस, तुला वेगळं असं काय करायचंय? आता हा जो प्रभाग पाहिला आपला, बऱ्याच ठिकाणी स्लम एरिया आहे, गुन्हेगारी या प्रभागात प्रचंड आहे. तुझं विजन काय आहे या प्रभागासाठी?
पहिले तर प्रामुख्याने आमच्या प्रभागात सर्वात मोठा प्रश्न हा ट्रॅफिकचा आहे आणि ट्रॅफिक असल्यामुळं आम्हाला एक मल्टी लेवल पार्किंग करायचं आहे. पहिली गोष्ट की आम्हाला ट्रॅफिक भेटणार नाही. मल्टी लेवल पार्किंग जर केली तर दोन्ही आपल्या इथे डबल पार्किंग होताना दिसते. ती पार्किंग जर तिथे मल्टी लेवल पार्किंगला गेली तर आपल्या इथं वाहतूक मोकळी राहील आणि ट्रॅफिक होणार नाही. बाकी आमच्या इथं पाण्याचे प्रश्न आहेत, जुन्या वाड्यांचे प्रश्न आहेत, गुन्हेगारीचे प्रश्न आहेत. गुन्हेगारीचा तर खूप मोठा प्रश्न आमच्याकडे आहे. तर हे कसे मिटवता येतील मी याच्यावर नक्कीच काम करेन.
बरं, पण एक युवा चेहरा म्हणून आता तुझ्याकडे सगळेच बघतायत, जे युवक आहेत या प्रभागामधले, त्यांच्यासाठी तू नेमकं काय करशील? कारण गुन्हेगारीकडे वळताना आपल्याला जास्त सध्या तरुणाई दिसतेय, त्यांच्यासाठी काय करशील?
युवकांना मी एवढं सांगेल की म्हणजे युवकांसाठी मी काय करेल तर युवा रोजगार आज आपण बघायला गेलं तर बरेचसे युवा आज बेरोजगार आहेत, सुशिक्षित बेरोजगार आपल्याकडे वाढलेले आहेत. पोरं शिकूनही पोरांचं काय होत नाहीये, तर त्यांना रोजगार कसा देता येईल, मी याच्यावर काम करेल. म्हणजे रोजगार भेटला तर ते गुन्हेगारीकडे वळणार नाही.
बर, आजपर्यंत पुणेकर नागरिक जे आहेत ते तुझ्या बाबांच्या, धंगेकरांच्या मागे कायम राहिलेले आहेत, तुझ्या पण मागे राहतील अशी अपेक्षा आहे. तू नागरिकांना, तुझ्या प्रभागातल्या मतदारांना काय आवाहन करशील?
मी माझ्या प्रभागातल्या मतदारांना हे आवाहन करेल की जो 5 वर्ष तुमच्या दारात येऊन काम करणार आहे तुम्ही त्याला मतदान करा, आणि जो फक्त तात्पुरता येईल, काहीतरी काम करून जाईल आणि 5 वर्ष तुमच्याकडे उलटून बघणार नाही, त्याला मतदान करू नका. आमचे तसे पुण्यातले नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती कोणाला मतदान करायचं आणि ते नक्कीच करतील आणि 16 तारखेला दिसेल आपल्याला.
मामा, प्रचार कसा सुरू आहे? घरोघरी जाऊन तुम्ही भेटताय, काय नागरिकांच्या प्रतिक्रिया आल्या तुम्हाला?
नाही, ह्याच्यामध्ये मी गेली कित्येक वर्ष काम करतो, त्यामुळे बऱ्याच कुटुंबाचे माझे वैयक्तिक संबंध आहे. मग सर्व जाती धर्माची लोक माझ्याकडे येतात, काम करतात. आणि मी तर नेहमी म्हणतो की पुणे शहर माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबातला एक सदस्य म्हणून मला बऱ्यापैकी कुटुंबाची माहिती आहे की ह्यांच्याकडे काय त्रुटी आहेत, काय त्रुटी नाहीत, ह्यांना काय आपण करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीचा आता अभ्यास झाला आहे आणि त्याच्यामुळं मी त्यांची जाणीव मला आहे. आणि आपण बघितलं असेल तर तीन पिढ्या मी निवडणूक लढवतोय. जी आमच्या ताई होत्या त्यांची मुलं मतदान करतात, त्यांची मुलं करतात, म्हणजे नातू करतो. आजीने मतदान केलं मी नातांपर्यंत मला मतदान करतात. म्हणजे मी 35 वर्षाचा काळ कुटुंब म्हणून राहिलो, त्यामुळे आता कुटुंबातल्या बऱ्यापैकी मला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे की धंगेकरांच्याकडे आपण पोचलो तर आपलं काम काय राहत.
तुम्ही प्रणवला काय सल्ला द्याल? आता तो राजकारणात उतरलाय, निवडणूक लढवतोय, प्रणवला एक काय सल्ला द्याल जो तो आयुष्यभर त्यांनी सांभाळायला पाहिजे, नागरिक त्यांनी, मतदार त्यांनी सांभाळले पाहिजे?
मग दोन गोष्टी माझ्या वडिलांनी मला एक गोष्ट सांगून गेले होते व्याप करावा परंतु संताप न करावा. मग तुम्ही व्याप केलाय, तुम्ही कोणाला चिडू नका, कोणाला वाईट बोलू नका. तुम्हाला राग आला, त्रास तुम्हाला समोरचा राग आला तरी ते पोटात घेऊन बाजूला जा, एक तासभर बाजूला जा, पण कोणाला चिडू नका, कोणाला वाईट बोलू नका. हा माझ्या वडिलांनी दिलेला वसा आहे आणि तो मी कायम पाळतो. शक्यता 99% माझ्याकडनं कुठल्या नागरिकांचा अपमान होईल किंवा मी लय मोठा काय ते झालो आणि मी तुम्हाला बोलतोय असं मी 99% बोलायला लागलो की मला माझे वडील आठवतात. तर मी त्याला एकच सल्ला देईन, घेतला वसा सोडू नको, घेतला वसा सोडू नको. म्हणजे तू हा वसा घेतलेला हा सोडू नको, मनापासून तत्परतेने समाजाची सेवा कर, एवढंच त्याला सल्ला द्यायला.
आता तुमची पत्नी आणि तुमचा मुलगा निवडणुकीच्या रिंगणात आहे. पुणेकर नागरिक आतापर्यंत तुमच्या पाठीमागे ठाम उभे आहेत. आता या प्रभाग 24 आणि 23 या प्रभागातल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल मामा?
नाही, मी परत एकदा सांगतो की आम्ही कुटुंब प्रमुख आहे, कुटुंबातला एक व्यक्ती आणि त्या कुटुंबातल्या व्यक्तीला त्यांनी आशीर्वाद द्यावेत. कारण मी माझ्या 35 वर्षाची पुण्य आहे, आज लोकांना मला व्हावायची, माझा मुलगा मी त्यांना देऊन टाकला जनतेला. कारण त्यांनी मगाशी सांगितलं की आम्हाला आमच्या वडिलांचं प्रेमच नाही मिळत आणि आताही मला नाही वाटत की माझ्याकडनं काय त्याला मिळेल, जे मिळेल ते त्याच्या माझ्या पुण्याने मिळेल आणि त्यांनी ते उभं करायला पाहिजे. एवढंच मी जनतेला सल्ला देईन. त्यांच्या आता पदरात टाकून दिलाय, त्यांनी त्याला सांभाळायचं आहे. लहानाचा मोठा मी केला इथपर्यंत, इथून पुढे त्याला राजकीय भविष्य त्यांच्या ताब्यात.
नक्कीच. तर रवींद्र धंगेकर आपल्यासोबत होते आणि त्यांचे सुपुत्र प्रणव धंगेकर आपल्यासोबत होते. आतापर्यंत पुण्याच्या राजकारणामध्ये सातत्याने चर्चेत राहिलेले पुणेकरांचे प्रश्न मांडलेले धंगेकर आता त्यांच्या सुपुत्राला त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे आणि त्याने देखील त्याच्या या प्रभागासाठी विजन नेमकं काय आहे, कशा पद्धतीने तो धंगेकर कुटुंबाचा वारसा पुढे चालवणार आहे राजकारणात, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आतापर्यंत जे पुणेकर धंगेकरांच्या मागे ठामपणे उभे राहिलेले आहेत ते येत्या काळातही उभे राहतील का? 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेच्या निकालाकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. याच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबते. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.
जय महाराष्ट्र.